गेल्या दोन तीन दिवसांमध्ये आपण सगळेजणच H M P V या व्हायरसमुळं मनातल्या असणाऱ्या शंका आणि त्याचबरोबर सार्वजनिक काळजी या सगळ्याच गोष्टीने थोडीशी आपण सगळेजण थोडेसे धास्तावलेलो आहोत. आज कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आम्हा सर्वांना सूचित केलं की आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या दोन्ही मंत्र्यांनी याबद्दल सविस्तर अशा पद्धतीची एक प्रेस घ्यावी आणि सगळ्याच मीडियाला सुद्धा याबद्दलची वस्तुस्थिती सांगावी. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख आदरणीय मुश्रीफ साहेबांनी केला की कोरोनासारख्या एका अत्यंत अशा अडचणीच्या विषाणूला सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं सामोरं जाऊन आपण सगळेजण खूप चांगल्या पद्धतीनं आपली प्रतिकारशक्ती अधिक मजबूत केलेली आहे. त्यामुळे हा विषाणू जो आहे हा विषाणू आपल्यासाठी फारसा महत्व म्हणजे फारसा इतका गंभीर घेण्यासारखा नाही, परंतु तरीही काळजी घेणं, अत्यंत चांगल्या पद्धतीनं पेशंट्सला सुद्धा योग्य पद्धतीच्या ट्रीटमेंट्स देणं यासाठी आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभागाच्या माध्यमातून केंद्र शासनाचे जे सगळे निर्देश असतील त्या सगळ्या निर्देशाला अनुसरून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. बेंगलोरला एक पेशंट आढळला, बेंगलोरला पेशंट आढळल्यानंतर साहजिकच आपली अस्वस्थता वाढली. तामिळनाडूला पेशंट आढळला, परत आपण अस्वस्थ झालो. मगाशी म्हणजे सकाळपासून आपण सगळेजण नागपूरला झालं सुद्धा आयडेंटिफाय झालेल्या पेशंटना सुद्धा आपण थोडे आणखीन अस्वस्थ झालो. पण माझी आपल्या सर्वांना विनंती अशी आहे की चीनमध्ये हा व्हायरस आला आणि त्यामुळे आपण सगळेजण अस्वस्थ झालो अशी सुरुवात आपण केली होती. आता बेंगलोरचा पेशंट असेल, नागपूरचा पेशंट असेल किंवा तामिळनाडूचा पेशंट काही चीनला गेलेला नव्हता. याचा अर्थ असा आहे की हा विषाणू पूर्वीपासूनच सगळीकडे जगभरामध्ये अस्तित्वात आहे, परंतु याचा जो काही धोका आहे तो खूप कमी आहे. विशेषतः मी आपल्याला सगळ्यांना सांगेन की I C M आरनं ज्यावेळेला भारतामध्ये फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत संभाव्य एच एम पी व्हीच्या विषाणूंची आठ हजार बावन्न नमुन्यांच्या चाचण्या केल्या होत्या. या सगळ्या चाचण्यांच्या मध्ये व्ही आर डी एलच्या मध्ये करण्यात आलेल्या चाचण्यांमध्ये एकूण एकशे बहात्तर पॉझिटिव्ह अशा पद्धतीच्या चाचण्या निघाल्या होत्या. फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये हे सर्व प्रकरणं सौम्य होती आणि त्याप्रमाणे यांना कुठल्याही पेशंटला ॲडमिट न करता सुद्धा यातला कोरोनासारखे मास्क लावणार काय अशा अनेक प्रश्नांना आपण सगळेजण आम्हाला विचारताय किंवा सगळ्या डॉक्टर्सना विचारताय, तिथल्या तिथल्या प्रशासकीय यंत्रणेला विचारताय, परंतु या सगळ्या गोष्टींची आज आवश्यकता नाही. केंद्र शासनाचे जे निर्देश येतील ते निर्देश आणि आपल्या आरोग्य विभागाची आणि वैद्यकीय शिक्षण विभागाची टीम आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वाखाली अत्यंत चांगल्या पद्धतीने या विषाणूला सामोरं जाण्यासाठी आणि त्या सगळ्याचा एकूण सगळा होणारा जो काय भविष्यकाळामधला धोका आहे तो रोखण्यासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करतोय. फक्त माझी मीडियाला विनंती इतकीच आहे, याची वस्तुस्थिती आपण सगळ्यांनी सुद्धा लोकांना सांगणं गरजेचं आहे. विशेषतः एक कार्यकर्ता म्हणून मी ज्यावेळेला कोरोनाच्या पिरियडमध्ये काम करत होतो त्यावेळेला सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला असं वाटत होतं की कोरोनाच्या भीतीनं फार पेशंटला आपण खूप मोठं गमावलं, असं होऊ नये. आपण सगळ्यांनी सुद्धा या याच्यामध्ये तर भीती नाही आहे, फक्त जिथं प्रतिकारशक्ती कमी असणारा एखादा पेशंट असेल, म्हणजे विशेषतः कॅन्सरचा पेशंट असेल, निमोनियाच्या आजारातला एखादा पेशंट असेल, तर त्याच्यामध्ये मात्र आपल्याला किंवा लहान मुलांच्यासाठी अधिक काळजी घेण्याचा गरजेचं आहे. तर ते घेण्यासाठी आपण सगळ्यांनी योग्य पद्धतीची माहिती प्रसारित करावी आणि ह्या आजारामध्ये असणारी वस्तुस्थिती सांगून आपल्या सर्व नागरिकांना सुरक्षित ठेवण्यासाठी maharashtra शासनाच्या वतीनं जे काही काम केले जाते त्या कामाला सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद द्यावा अशा पद्धतीची विनंती करतो. मुख्यमंत्री महोदयांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे आदरणीय मुश्रीफ साहेब येत आहेत. राज्याच्या सार्वजनिक आमच्या सार्वजनिक आरोग्य राज्यमंत्री सन्माननीय मेघनाताई बोर्डीकर येत आहेत. आमचे सेक्रेटरी, नवीन सचिव आणि सहसचिव सर्वजण इथं उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या वतीनं, राज्य शासनाच्या वतीनं ही विनंती जी केली गेली ती फक्त या प्रकरणातली वास्तविकता आपणा सर्वांना समजावी यासाठी केलेली आहे. राज्य शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीनं संपूर्ण टीम याबद्दल कार्यरत आहे. योग्य ती एस ओ पी आपण डिक्लेअर करतोय आणि त्याप्रमाणे सर्वच्या सर्व लोक खाली सुद्धा त्याचा अधिक चांगल्या पद्धतीने अंमल करतील. आपल्याकडे सुदैवानं खूप चांगलं स्ट्रक्चर आहे की ज्या स्ट्रक्चरचा उपयोग केल्यानंतर निश्चितपणे प्रत्येक माणसाला योग्य त्या पद्धतीचं आवश्यक असणारं मार्गदर्शन देण्यासाठी खूप चांगली विंग आपल्याकडे जी तयार आहे त्या सगळ्या विंगचा उपयोग आपण करूया आणि या एकूण आजाराचा जो काही अनावश्यक आपण भीती बाळगतोय ती अनावश्यक भीती न बाळगता जे पेशंट्स असतील त्यांना राईटली ट्रीट करण्यासाठी आपण सगळेजण काम करूया अशी मी विनंती आपल्याला करतो.